गाईज, हे बघा, चालू आहे मम्मीचं नवीन एक्सपेरिमेंट. काय करते काय माहीत नाही, पण मगाशी मी ऐकलं की मम्मी बोलली मी काय तर नवीन बनवते.
नवीनच आहे.
त्या म्हटलं तुम्हाला सुद्धा अचानकच मी ब्लॉग स्टार्ट करून दाखवेल. मम्मी आमच्या घरातल्या लुकवरती आहे. मम्मीला माहीत नव्हतं मी अचानक ब्लॉग चालू केला आहे ते. <coughs> काय बनवतेस ग?
हे छोटेवाले आलू आहेत ना, हे छोटेवाले आलू ते डायरेक्ट करतात ते.
अच्छा अच्छा,
ते थोडंसं ट्राय करून बघते कसे बनतात.
मला वाटलं काहीतरी मस्त बनवशील काय, मला वाटलं भाजी नाही.
मस्तच असतं ते, काही बनवलेलं मस्त. असं खायचं, मस्त आहे मस्त आहे असं म्हणायचं.
वाटाणा सुद्धा त्याच्यातच मम्मीने बॉईल करून.
तो तुझ्यासाठी भाजी नाहीये, ती त्या दोघांसाठी आहे.
माझ्यासाठी काय मग?
तुझ्यासाठी
माझ्यासाठी
करपलं थांब.
पाप करपलं रे करप. असं झणझणीत बनव आणि थणथणीत बनव आणि तणतणीत बनव. तर
तो म्हणतोय चरचरीत बनव, तू म्हणते झणझणीत बनव.
असं झणझण व्हायला पाहिजे बस सगळीकडे. मम्मीचा सगळा पसारा आहे तिथं, सगळं जेवणाची भांडी. आणि आणि
बघते, तुला मी सांगितलं होतं अभ्यास कर म्हणून.
ओ
अभ्यास करायचं सोडून तू काय करते?
व्लॉग्स करते मी, व्लॉग्स. अभ्यास आता जस्ट नाव कंप्लीट झाला, होमवर्क जेवढा होता तो.
आ?
मग मला अचानक ऐकू आलं ना, म्हणून म्हटलं
काय करते बघायला तर
त्यांना पण दाखवूया तू काय करतेस नवीन नवीन प्रकार.
मी काळ्या मसाल्यामध्ये बटाटा वाटाणा करते.
<coughs> मम्मा
बस.
काय काय घातलीस त्याच्यामध्ये?
खडे मसाले, पुन्हा कांदा, टॅमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरं आणि दालचिनी, लवंग, तमालपत्ती.
काय मिक्सरला ग्राइंड करून घेतेस
याचं सगळं ग्राइंड करून काळा मसाला तयार करून घेतला हा वाला.
आणि फोडणी मारताय काय नुसतं भाजून मग चटणी मीठ आलं?
चट हा कच्चा पहिला मी वाट बारीक वाटून घेतला आणि त्याच्यानंतर मग थोडंसं हे केलं.
अच्छा, अजून काय काय जेवायला?
डायरेक्ट डायरेक्ट
अजून काय काय जेवायला?
जेवायला
हो. हम्म?
जेवणाला अजून अजून भाकरी करायची आहेत. पुन्हा चपाती पण करायची आहे, भाकरी पण करायची आहे, दोन्ही पण करायचे.
चपाती केलीस ना? अच्छा, सही बात है. तर चलो, असा होता मम्मीचा आजचा एक्सपेरिमेंट. मला वाटलं काहीतरी नवीन डिश बनवत असेल, पण काय भाजीच बनवते. तर हा व्हिडिओ कुठे गेली? दादाचा आमचा अभ्यास चालू आहे, त्याचा काल फर्स्ट पेपर झाला इंग्लिशचा. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला.
काय?
विसरू नका.
विसरू नका. चलो, बाय बाय.